नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांचा एकच प्रश्न आहे, ती म्हणजे सरसकट कर्जमाफी. सर्व शेतकरी बांधवांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी हवी. तर मग आता ही जी कर्जमाफी आहे, महायुती सरकारने जे आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर आमचं सरकार सर्व शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल किंवा त्यांचा सातबारा कोरा करेल. मग आता सर्व शेतकरी बांधवांचा एकच प्रश्न आहे की आमची कर्जमाफी केव्हा होणार? तर मित्रांनो, याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत की आता देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झालेले आहेत, तर मग आता मुख्यमंत्री साहेब आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही केव्हा करणार, त्यांचा सातबारा केव्हा कोरा करणार आणि जे काही कर्जमाफी करणार आहे तर त्या बँका कोणकोणत्या असणार आहेत याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर म्हणजे कर्जमाफी. म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना पडलेला एकच प्रश्न, तो म्हणजे फक्त आणि फक्त कर्जमाफी. शेतकरी बांधव सध्या खूप आर्थिक संकटामध्ये आहेत आणि शेतकरी बांधवांना जी काही आता अपेक्षा लागलेली आहे याचं कारण एकच आहे की महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही आमचं सरकार निवडून आल्यानंतर सर्व शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू किंवा शेतकरी बांधवांची तीन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी करू. आणि मग आता यांनी जर यांनी एवढ्या मोठ्या घोषणा केल्या होत्या, त्यामुळे आता सर्व शेतकरी बांधवांना आशा लागलेली आहे, कारण शेतकरी बांधवांनी भूतो ना भविष्य असं महायुती सरकारला मोठ्या निवडून दिलेलं आहे. आणि मग आता सरकारची वेळ आलेली आहे की सरकारने शेतकरी बांधवांना दिलेला शब्द पाळावा. तर मग मित्रांनो, खरोखर आता देवेंद्र फडणवीस साहेब हे आपली शेतकरी बांधवांची तीन लाखांपर्यंतची कर्जमाफी करतील का, आणि जर करणार असेल तर ती कोणकोणत्या बँकांची केली जाईल हे सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, आता यामध्ये राष्ट्रीयकृत बँका असतील, जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, सहकारी बँका असतील, विविध सहकारी पतसंस्था असतील, पतसंस्था असतील, म्हणजे ज्या ज्या बँकांमार्फत आपल्याला शेतीवरती कर्ज भेटत असतं, शेतकरी बांधवांना त्याच्या मालावर म्हणा, शेतीवर म्हणा कर्ज प्रत्येक बँक कर्ज देणारी प्रत्येक बँक या बँकेचे कर्ज हे माफ केलं जाईल. म्हणजेच शक्यतो म्हणजे तीन लाखांपर्यंतच असं बोललं जात आहे. तर मग तीन लाखाच्या आतमधलं कर्ज जर तुमचं असेल तर ते माफ होईल आणि त्यामध्ये राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था पतसंस्था असतील, या सर्व बँकांमध्ये जर तुम्ही कर्ज घेतलेलं असेल शेतीसाठी तर ते तुमचं कर्ज माफ होईल. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः आश्वासन दिलेलं आहे की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करणार आहोत. परंतु मित्रांनो, गावाकडे म्हणजे बऱ्याच ठिकाणी शेतकरी बांधवांना असा संभ्रम होत आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवडून आल्यानंतर म्हणजे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे किंवा कर्जमाफी घोषित सुद्धा केलेली आहे. कारण मित्रांनो, सोशल मीडियावरती आपण व्हायरल व्हिडिओ बघतोय, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब लाईव्ह दाखवलेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस साहेब कर्जमाफी केली असं त्यामध्ये सांगत आहेत आणि ती दीड लाखांपर्यंत केली असंही सांगत आहेत.
मित्रांनो, आता हे लक्षात घ्यायचं आहे की तो जो लाईव्ह व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे तर तो बारकाईने पाहायचा आहे, कारण आमच्याकडे बऱ्याच शेतकरी बांधवांना असा भ्रम झालेला आहे की ते स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब लाईव्ह आहेत आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतरचा तो व्हिडिओ आहे असंच सर्वांना वाटतंय. परंतु मित्रांनो, तो व्हिडिओ दोन हजार चोवीस नंतरचा आहे, म्हणजे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे तर त्यावेळेसचा तो व्हिडिओ आहे, परंतु त्याचा आवाज क्रॉप करून दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते तेव्हा त्यांनी जे काही पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं तो आवाज म्हणजे तो ऑडिओ घेतलेला आहे. आणि दोन हजार चोवीसमध्ये ज्यावेळेस फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले त्यानंतरच्या पत्रकार परिषदेमधील लाईव्ह व्हिडिओ घेतलेला आहे. हे दोन्ही मॅच करून तो व्हिडिओ यूट्यूबवरती टाकण्यात आलेला आहे आणि यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांना धोका होत आहे, म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना तो रिअल व्हिडिओ वाटत आहे, परंतु मित्रांनो तसं नाहीये. तो व्हिडिओ आणि ऑडिओ वेगवेगळा आहे आणि हे फक्त शेतकरी बांधवांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु मित्रांनो, कुठल्याही शेतकरी बांधवांनी यावर बळी पडू नये, कारण ज्यावेळेस कर्जमाफी होईल आणि त्यावेळेस आपल्याला न्यूज चॅनलच्या माध्यमातून असेल, पेपरच्या माध्यमातून असेल, सर सगळीकडे चर्चा होईल किंवा याचा जी आर काढण्यात येईल आणि सर्व शेतकरी बांधवांपर्यंत ही बातमी न्यूज चॅनलांदरम्यान पोहोचवलीच जाईल. त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवांनी या फेक न्यूजकडे लक्ष द्यायचं नाहीये, कारण आमच्याकडे बऱ्याच बा शेतकरी बांधवांचं याकडे लक्ष गेलेलं आहे की त्यांना असं वाटतंय की खरोखर देवेंद्र फडणवीस साहेबांनी कर्जमाफी घोषित केली, परंतु असं कुठेही झालेलं नाही आणि तो जो व्हिडिओ आहे, लाईव्ह व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे, तर तो व्हिडिओ फेक आहे. आणि आपला शेतकरी बांधव एका दाण्याचे हजार दाणे करत असतो आणि सर्व जनता, सर्व आपलं राज्य जर चालत असेल तर ते आपल्या शेतकरी बांधवांवरती चालत आहे आणि त्याच शेतकरी बांधवांकडे पाहण्यासाठी सरकारला वेळ नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. खरोखर विचार जर केला तर देवेंद्र फडणवीस साहेब हे निवडणुकी अगोदर किती आश्वासने देत होते शेतकरी बांधवांसाठी, मग आता ती आश्वासने कुठे गेली? आता देवेंद्र फडणवीस साहेबांना शेतकऱ्यांकडे बघण्यासाठी वेळ आहे का? तर अजिबात वेळ नाहीये. मित्रांनो, आत्ताच आपण पाह-, पाहत आहोत की ते संतोष देशमुख या सरपंचाची हत्या झालेली आहे. तर त्या हत्या झाल्यानंतर म्हणजे एवढं मोठं निर्घृण कृत्य ते बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि एवढं मोठं कृत्य होऊन सुद्धा आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक शब्दही त्यावरती बोललेलं नाहीये. एवढं निर्घृण हत्या झालेली आहे, एवढं आता बीड बंदची हाक सुद्धा पुकारण्यात आलेली आहे, बीड शहर हे पूर्णपणे बंद आहे आणि तरी सुद्धा आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक वाक्य सुद्धा सोशल मीडियावरती त्या वक्तव्यावरती किंवा त्या खुनाविषयी बोललेलं नाही. म्हणजेच देवे-, देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत त्यांना आपल्या शेतकऱ्यांचं काहीही घेणं देणं नाहीये, त्यांना फक्त निवडणुकीपुरतेच शेतकरी बांधव आठवतात आणि निवडणुकी पुरतीच त्यांना आपली गरज असते असं म्हटलं तरी चुकणार नाही. कारण मित्रांनो बघा, आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी थोडंसं तरी वक्तव्य हे त्या सरपंचांचा जो खून झालेला आहे, एवढे वाईट कृत्य तिथे घडलेलं आहे, त्यावरती थोडंसं तरी भाष्य करायला हवं होतं. परंतु कुठल्याही चॅनलवरती आपल्याला दाखवण्यात आलेलं नाही की देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश दिला आरोपींना पकडण्याचा, असं कुठलंही कुठलंही साधं त्यांना निषेधसुद्धा करता आलेला नाहीये त्या गोष्टीचा. मग देवेंद्र फडणवीस साहेब एवढ्या कुठल्या कामामध्ये व्यस्त आहेत की त्यांना आपल्या शेतकरी बांधवांकडे पाहण्यासाठी अजिबात वेळ नाहीये. मित्रांनो, ही गोष्ट रिअल आहे की शेतकरी बांधवांकडे सध्या तरी देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा भाजप सरकार असेल, महायुती सरकार असेल, त्यांचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाहीये. आपल्या शेतकरी बांधवांना आपल्या हक्कासाठी आपल्यालाच उभं राहावं लागणार आहे. परंतु मित्रांनो, आता एवढे दिवस आपण जो दम काढलेला आहे किंवा एवढे दिवस जर कर्जमाफीची वाट पाहिलेली आहे तर मग आता थोडे दिवस अजून आपल्याला कर्जमाफीची वाट ही पाहावीच लागणार आहे. कारण आता मंत्रिमंडळ स्थापन होत आहे, सोळा डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन चालू होत आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये घोषणा होती की काय कर्जमाफीची, हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. जर हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीची घोषणा झाली, जी आर निघाला तर आपली कर्जमाफी नक्कीच होईल आणि जर तसं नाही झालं तर आपल्याला मात्र शेतकरी बांधवांना काहीतरी कठोर निर्णय हा घ्यावा लागेल आणि आपला हक्क हा आपल्याला मागून भेटत नसेल तर तो आपल्याला हिसकावून घ्यावाच लागेल. मित्रांनो, लक्षात फक्त हे घ्यायचं आहे की अद्याप कुठल्याही प्रकारची कर्जमाफी झालेली नाही. आपण सोशल मीडियावरती बघत आहोत की तीन लाखांपर्यंत कर्जमाफी झाली किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी कर्जमुक्ती केली, असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहे, परंतु त्याकडे कुणी लक्ष द्यायचं नाहीये. कारण कर्जमाफी ही अशी होत नसते, त्यासाठी जी आर काढावा लागतो, त्यासाठी मंत्रिमंडळ बसावं लागतं आणि ज्यावेळेस मंत्रिमंडळ स्थापन होईल तिथून पुढे आपल्या शेतकरी बांधवांचा विचार केला जाईल, त्यानंतर शेतकरी बांधवांसाठी कर्जमाफीसाठी जी आर काढला जाईल आणि तो जी आर काढल्यानंतर त्यातील अटी का अटी तटी पाहिल्या जातील आणि त्यानंतर आपली कर्जमाफी घोषित होईल. तर मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे, सरकार स्थापन होईपर्यंत आपल्या कुठल्याही शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही होणार नाहीये. त्यामुळे सरकार स्थापन होईपर्यंत आपण सरकारला वेळ द्यायचा आहे आणि एवढे दिवस आपण जे शांत राहिलेलो आहे तर त्याच पद्धतीने आता सुद्धा शांत राहायचं आहे. मित्रांनो, ही होती कर्जमाफीबद्दल महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.